देव म्हणतात, बाळा, आता तुझे भाग्य उदयाला आले आहे. तुझी भक्ती आता श्रेष्ठ पदावर आहे. तू विश्वास केला आहेस की ईश्वर आहेत, देव आहेत, जे ईश्वर मला देतील, माझे स्वप्न पूर्ण करतील. हो, नक्कीच करतील. जेव्हा हा विश्वास तू मनामध्ये ठामपणे ठेवशील तेव्हा तुला अशक्य असे काहीच वाटणार नाही. कारण बाळा, आमचा आशीर्वाद जिथे असतो तिथे अशक्यही शक्य होऊन जाते. जिथे तुम्ही आमची पूजा करता, नामस्मरण करता, तेव्हा पूर्ण विश्वासाने आमच्याजवळ तुमचे मन मोकळे करता, ते आम्हीही तुमचे कार्य सिद्ध करण्यासाठी स्वतः प्रत्यक्षात तुमच्याजवळ येत असतो. आम्ही तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवता आणि आम्हाला आवाज देता, आमचा धावा करता. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात आमच्या अखंडपणे राहू दे. आमची ही जी विश्व प्रार्थना आहे तिच्यामध्ये सुरुवातीला नाम आहे आणि स्मरण आहे. पुन्हा तिच्या शेवटी तुझे नाम मुखात अखंड राहू दे, त्या ठिकाणी पुन्हा नाम आणि स्मरण आहे आणि मध्ये सुंदर सुरेख असे विचार आहेत. अशा तऱ्हेने ही विश्व प्रार्थना आम्ही लोकांमध्ये प्रस्तुत केली. ही प्रार्थना लोक म्हणू लागले. ही प्रार्थना म्हणत असताना आपण काय म्हणतोय हे त्यांना कळते. प्रार्थना म्हणत असताना त्याच्या पाठीमागे जे व्हायब्रेशनचे शास्त्र आहे हे त्यांना कळले आहे. ही प्रार्थना म्हटल्याने माझं तर कल्याण होणारच आणि इतरांचंही कल्याण होणार आहे ह्याची त्यांना अनुभूती लवकर येऊ लागली. नामस्मरणाची अनुभूती यायला वेळ लागते. ह्याच्या उलट प्रार्थनेची अनुभूती 6 महिन्यात लोकांना येऊ लागली. काही लोकांना 6 दिवसात तर काही लोकांना 6 आठवड्यात आली. म्हणून नामस्मरणावरून प्रार्थनेवर या, ह्या प्रार्थनेचा अत्यंत सुंदर आणि चांगला असा अनुभव घ्या. नाम घेताना आपण काहीतरी विशेष करतो आहोत असं वाटत नाही. नाम घेताना विठ्ठल विठ्ठल म्हणा, राम राम म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ म्हणा. हे नाम घेताना आपण काहीतरी विशेष करतो आहोत असं वाटत नाही.
हे नाम घेऊन आपल्याला काहीतरी फायदा मिळेल अशी खात्री वाटत नाही, म्हणून आपल्याला कंटाळा येतो आणि परिणामी लोक नामस्मरण करत नाहीत. पण तुम्ही नामस्मरण करा, सर्व काही नामस्मरणामुळे शक्य आहे. हे सर्व जरी खरं असलं तरी लोक नामस्मरण करू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती. म्हणून नामस्मरणाचा मार्ग पूर्वी जितका हिरिरीने सांगत असतो तेवढा आता ते सांगत नाहीत. याच्या उलट प्रार्थना करायला लोकांना पुन्हा पुन्हा सांगा. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की जगातील सर्व संतांनी नामस्मरणाचा प्रसार आणि प्रचार करून सुद्धा आज लोक नामस्मरण करू शकत नाहीत. पण जर लोक नामस्मरण करू शकले असते तर त्याचा फायदा निश्चितच लोकांना झाला असता. नामस्मरणामध्ये स्मरण सुधारते. नामस्मरणामध्ये मुख्य भाग आहे नाम आणि स्मरण. आज लोक नामाचा उच्चार करतात, पण नामाचा उच्चार करणं, नामाचा जयघोष करणं आणि नामस्मरण करणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. म्हणून नामस्मरणात महत्त्व स्मरणाला आहे आणि नाम हा आधार आहे. नामाच्या आधारे आपण भगवंताचं स्मरण करायचं असतं, पण नामाच्या आधारे भगवंताचं स्मरण करणं ही गोष्टच लोकांना जमत नाही. कारण भगवंताचं स्मरण करायला भगवंताची ओळख पाहिजे. भगवंताची ओळख नाही म्हणून भगवंताचं स्मरण नाही. लोक नामस्मरण करतात ते सुद्धा नुसता नामोच्चार करतात. त्यात देवाचं स्मरण करणं हा जो महत्त्वाचा भाग आहे तो त्यात नसतोच. म्हणून जगातली नामस्मरण करणारी 99.99% लोक नामाचा उच्चार करतात, पण नामस्मरण करत नाही. देवाची ओळख झाल्यानंतर मग नामस्मरणाला सुरुवात होते. ह्यासाठी देवाची ओळख करून देण्यासाठी आपले देवावरती श्रद्धा आवश्यक आहे. म्हणून आधी देवासी ओळखावे, मग तयाचे भजन करावे, अखंड ध्यानाची धरावे पुरुषोत्तमाचे, असं संत सांगतात. सद्गुरूंनी एकदा देवाची ओळख करून दिली की आपलं स्मरण उत्तम रीतीने आपोआप आणि चांगल्या रीतीने चालू राहतं. नामस्मरणाचा महिमा जगातील सर्व संतांनी मुक्तकंठाने गायलेला आहे आणि वस्तुस्थितीला धरून आहे, ह्याबद्दल वाद नाही. परंतु त्यामध्ये जो वेगळा भाग आहे तो लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. संतांनी नामस्मरण करा म्हणून जेव्हा सांगितलं तेव्हा सुरुवातीला लोकांना असं सांगितलं, येईल तैसा बोल रामकृष्ण हरी, जसं तुला देवाचं नाव घेता येईल तसं घे, पण तू नाम घे. आणि नामस्मरण कोणी घ्यावं, केव्हा घ्यावं, कसं घ्यावं ह्याबद्दल सुद्धा संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
कोणीही घ्यावं नामस्मरण, कोणीही करावं, केव्हाही करावं, कसंही करावं, कितीही करावं, म्हणजे संतांनी पूर्णपणे मोकळीक दिलेली आहे. पण हे पहिलं पाऊल आहे ते विसरता कामा नये. आपल्याला पुढे पाऊल टाकायचे असतात. जसं लहानपणी आपल्याला जेव्हा चालायला शिकवलं जातं तेव्हा पांगुळगाडा दिला जातो. पांगुळगाडा घेऊन चालणं ही सुरुवातीची स्टेप आहे. पण पांगुळगाडा जर आयुष्यभर घेऊन बसलात तर तुम्हाला लोक वेड्याच्या इस्पितळामध्ये पाठवतील. तसंच नामस्मरणाचं आहे. नामस्मरणामध्ये येईल तैसा बोल रामकृष्ण हरी हे जरी खरं असलं तरी वस्तुस्थिती अशी आहे की सुरुवातीला पहिलं पाऊल म्हणून ठीक आहे, पण पुढे तुम्हाला त्याची प्रगती करायला पाहिजे आणि ती प्रगती कुठपर्यंत व्हायला पाहिजे त्याचं मार्गदर्शन संतांनी केलं आहे. राम नाम सब कोई कहे ठग ठाकुर और चोर, जिस नाम से प्रल्हाद और ध्रुव तरे वो नाम कुछ और. स्वामी भक्तांनो, नामस्मरण करा. जो व्यक्ती सतत देवाच्या चिंतनात नामस्मरणात राहतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही देव कमी पडू देत नाही. नामस्मरण करत राहा, देवाचे स्मरण तुम्ही राहू द्या, कारण तुम्ही जर देवाला आठवाल तर देव तुमची साथ कधीच सोडत नाहीत. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. भगवंताचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.